ला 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 ला. नमस्कार, या प्लीज कोण कोण तरी गप्पा मारायला. शोभिन हाईड असं असते वे, हाईड करायचं कॅमेरा. आपल्याच्या कोण येणार बाबा गरीबाच्या लाईव्हला? आपला गुलाब कुठे गेला? ते काहीतरी ठेवाय पाहिजे. हा बघ, थोडस असा कॅमेरा असं. पडू नको, पडू नको, जाशील खाली बाळ दिशी. जाऊ दे, गेटकडंच लावून बसू आपण कॅमेरा. कोणाची येईना, काय करायचं? स्वामींचा फोटो लावलाय म्हणल्यावर कशाला येत त्यात. आपल्या चॅनेलवर काय भांडणं नसतात, काय नसतात, त्यामुळं कोणी येत नाही. जिंदगी का यही रीत है.
करायचं, तू करायचं, इथं तू करायचं.
तू म्हणजे?
तू पाठवणार आहेस ना? मग तू लिहायचं.
मग तू म्हणला आलाय का तू म्हणालाय?
तू तू
हां, मग इथं केरळचा ॲड्रेस आणि तिकडं
कोणाला द्यायचं त्याला.
मग हे काय एवढी पाकिट कशाला आणल्यात आखरं?
किलो लागतं 10 रुपये आणि ह्याला 30 रुपये आता एकाला पाठवावं लागतं ते माहीत.
होय, आपल्याकडे घेत नाही.
हां.
मी एकदा औंढीतनं पाठवलेलं तिकडं सातारला राखी तवा गावाला असताना पैसे घ्या नव्हत्यानी, एक रुपये सुद्धा घ्या नव्हत्यानी.
नाही, ते ते नव्ह, ते ही काय म्हणलं, ती ही घ्यायला लागते इकडं म्हणलं काय स्टॅम्प स्टॅम्प हां,
काय स्टिकर स्टिकर लावतात ते ह्याचं
पोस्ट ऑफिसचं स्टॅम्प लावायचा, त्याला पैसे लागतात.
पोस्ट ऑफिसचं. 30 रुपये एकाला. किती गासनंच पाठवायला 100 रुपये जाते.
ते 100 रुपये आणि 100 रुपये दे.
तर 100 रुपये देतो, माझ्यावर उपकार केला.
तुला जरा सुद्धा लाज नाही.
लाईव्ह चालू आहे बरं का.
बंद करा.
मी नसतो तिथं, मला आलंय ते लाईव्ह चालू ठेवा थोडं दिवस, म्हणजे लाईव्ह चालू करून हे करायला लागतंय. आता जरा मी रोज थोडं थोडं लाईव्ह चालू करतो. आपल्याला पिल्लू पैसे मिळवायचे आहे.
अगं बंद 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 बंद.
त्याच्यात काहीतरी ते हे करा म्हणा, मला काही समजेना हो. तर राधिका ताईला मेसेज केला, मला जरा फोन कर म्हणून, तिनं बी अजून फोन करायला नाही. म्हणलं लाईव्ह तरी घ्यावं, लाईव्हला आली तर तर विचारायचं. काय टाकलं इथं माझ्याकडे? मला जायला लागतंय गावाला, तर त्याशिवाय होत नाही. बघा कसं आहे, मस्त आहे नाही गणपतीत असं मस्त वेगळे साडी नेसायचं.
हा, तुला हाणला जरा लाज वाट-
ग बसा तुम्ही. हां, तसं कळतंय आवाजाला काही, ते नंतर लाईव्ह बंद झाल्यावर कळतंय ते. उगं तुम्ही बडबड करू नका. मला लाईव्ह मी यासाठी बंद केले.
मला दे भाऊ इकडे, मला एक दे.
तुम्हाला काय करायचं आहे ते असं सांगू का? इथं असं कानात अडकायचं, असं अडकायचं आणि इकडे एक अडकायचं, इकडे केसात अडकायचं असते आणि असं इथं पुढं घालायचं, असं असं ते खोप्याला घालायचं.
हम्म. असं असतं का?
माझा खोपा आहेत का नाही ते त्याला गणपतीला आता गावाला जाऊन मस्त वेगळे करता बघायचं.
हम्म. कोण जाणतं? हम्म.
पण याने गंडिवले आणि ते दाखवताना एक दाखवले आणि दिले आणि एक.
आपण कुठे जाणार?
मला सगळी गंडवीच मिळतात, काय करायचं?
नवराच बरं.
नवरा तर गंडवतोयच.
नवऱ्याला बायको.
तर नवऱ्याला बायको गंडवते. काय गंडवलं तुम्हाला आत्तापर्यंत सांगा? असा हार करून घातल्यावर गळ्यात त्याचा. अरे देवाने, काय ते फोन उचलतंय वय? त्याला मस्ती आले फोन उचलायला. त्याला पैसे मिळाल्यात खायला म्हणल्यावर कशाला फोन उचलतोय तो? अरे देवा, गळ्याला पोचत नाही. माझा गळा एवढा रुंद झाला. चला बाबा, आता कोणी न झालेला लाईव्हला बंदच करून टाकूया. एक सुद्धा माणूस आला नाही लाईव्हला.